आता तुम्ही जर हॉटेलमध्ये जेवायला जाणार असाल तर आधी राजवाडा हॉटेलचा हा व्हिडिओ नक्की बघा. या व्हिडिओत पनीरच्या भाजीतून चक्क किडा निघताना ग्राहकांना दिसतोय. उमेश फुललेले नामक हा ग्राहक आपल्या कुटुंबियांसह महिला आश्रम स्थित असलेल्या ग्रँड राजवाडा पॅलेस नामक हॉटेलमध्ये काल गेले. त्यांच्यासोबत बच्चा कंपनी देखील होती. ऑर्डर दिलेल्या पनीरच्या भाजीतून चक्क किडा पाहायला मिळाला. याबाबत ग्राहक उमेश फुललेले यांनी हॉटेल मॅनेजमेंटशी चर्चा देखील केली, पण ती सर्व निरर्थक ठरली. सध्या राजवाडा पॅलेसमधील भाजीत निघालेल्या किड्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. ग्राहक आता एवढ्यावरच थांबणार नसून ते फूड अँड ड्रग विभागाकडे रीतसर तक्रार देखील करणार आहेत. जोपर्यंत राजवाडा पॅलेस हॉटेलवर कारवाई होणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, अशी भूमिका ग्राहक उमेश फुललेले यांनी घेतल्याने राजवाडा पॅलेसच्या पुढील भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
उमेश फुलझेले. काल सहा पाच दोन हजार पंचवीसला माझ्या मुलीचा वाढदिवस असल्याकारणाने मी सगळं माझ्या मुलीच्या व माझी फॅमिली व माझे मित्र अमजद पठाण यांची फॅमिली आणि बच्चा पार्टी, म्हणजे माझ्या मुलींच्या ज्या छोट्या छोट्या मैत्रिणी होत्या, त्यांना मी राजवाडा हॉटेल, सेवाग्राम रोड, महिलाश्रम या हॉटेलमध्ये त्यांना पार्टी म्हणजे जेवण करा करण्याकरता नेले असता चक्क मला पनीरच्या भाजीमध्ये एक किडा दिसून आला. तो माझा मित्र अमजद पठाण यांच्या मुलीच्या डिशमध्ये तो मला किडा आढळल्याने मी मॅनेजमेंटला विचारलं की बा, हे तुम्ही आम्हाला काय जेवण करायला देता का, आम्हाला किडे खायला बोलवता? तर अर अर्थात त्या जो मॅनेजमेंट आहे राजवाड्याचं, त्यांनी आम्हाला म्हणजे काहीही उत्तर दिलं नाही. ते म्हणत होते की आमची लागलेला होता. आणि मग मी त्याच्या मालकासोबत जेव्हा बोललो तर मालकांनी डायरेक्ट मला म्हटलं की हे आमची जबाबदारी नाही आहे, आम्ही इथं आमच्या इथं काही बनत नाही, आम्ही फक्त जेवण करतो, पनीर आम्ही बाहेरून आणतो, पण आम्ही पनीरमधून पनीरची भाजी जेवलो तर ते राजवाडा हॉटेलमध्येच जेवलेलो आहोत. तर मी मॅनेजमेंट मालकासोबत बोललो असता मालकांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले आणि आम्हाला चक्क बिल भरायला लावलं. तरी पण म्हणलं आम्ही मालकाला डायरेक्ट म्हणलं, आम्ही जेवण करायला आलो तर फुकट काय घ्या खायला काही आलेलं नाही आहे, आम्ही तुमचे पैसे भरतो आणि आमच्याकडून जे बी कारवाई होते ते आम्ही करतो. तर त्याने मालकाने डायरेक्ट म्हणलं का तुमच्याकडून जे होते ते तुम्ही करा, तुमच्या नियमात जे होते ते तुम्ही करा, पण बिल भरा. तर आम्ही चक्क चार हजार दोनशे रुपयाचं हे बिल पण भरलेलं आहे. आणि आता माझेवाले ड फ्रूट अँड ड्रग विभागात पण मी रस रीतसर कंप्लेंट करणार आहे यांच्यावर. आता ह्या हॉटेलवर कडक ते कडक कारवाई व्हायला पाहिजे.